नमस्कार मित्रांनो, सध्या आघाडीच्या संगीतकार जोड्यांमध्ये अजय अतुल हे नाव आवर्जून घेतलं जातं. केवळ मराठीतच नाही तर हिंदी आणि तेलुगू भाषांमधील चित्रपटांसाठीही या जोडीने संगीत दिग्दर्शन केलंय. राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या या जोडीचे संगीत अनेकांनाच भुरळ पाडते. या जोडीने आपल्या करिअरची सुरुवात विश्वविनायक या प्रसिद्ध अल्बमने केली होती. विश्वविनायक या अल्बममध्ये पारंपरिक आरती स्तोत्र त्यांनी वेगळ्या रूपात जगापुढे ठेवली. या वेगळेपणामुळे हा अल्बम जगभर लोकप्रिय झाला. या जोडीला महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये ओळखले जाते. सैराटमधील याड लागले झिंगाट सैराट झालं जी, आत्ताच बया या चारही गाण्यांनी सर्वांनाच याड लावलं. हे सर्व गाणे अजय अतुल यांनी गायली आहे. अजय गोगावले यांच्या पत्नीचे नाव रोहिणी असे आहे, तर अतुल गोगावले यांच्या पत्नीचे नाव पूनम गोगावले असे आहे. रोहिणी आणि पूनम या दोघीही सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असतात. तर मित्रांनो, अतुल गोगावले यांचा मुलगा कोण आहे आणि तो कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतुल गोगावले यांच्या मुलाचे नाव आर्य गोगावले असे आहे. तो एक किक बॉक्सर आहे आणि त्याने मुंबई उपनगर राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे. आर्यला किक बॉक्सिंगची प्रचंड आवड आहे आणि तो यासाठी प्रचंड मेहनत देखील घेतो. त्याने बॉक्सिंग क्षेत्रामध्ये आपलं प्रचंड नाव कमावलं आहे. आपल्या वडिलांप्रमाणे देखील तो वेगळ्या क्षेत्रात आपलं नाव उंच करत आहे. तर मित्रांनो, आपणास अजय अतुल ही जोडी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.